मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
महिन्यातील दोन दिवस प्रभाग क्रमांक अकराचे नगरसेवक स्वतः करणार साफसफाई, नगरसेवक नितीन निगळ यांची अभिनव संकल्पना. महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांवर संपूर्णपणे अवलंबून न राहता महिन्यातील दोन दिवस प्रभाग क्रमांक अकरामधील नगरसेवक स्वतः पुढाकार घेऊन स्वच्छता मोहीम राबविणार असा निर्धार करण्यात आला आहे. सातपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल परिसरामध्ये ही मोहीम राबविण्यात जाणार असून ही संकल्पना नगरसेवक नितीन निगळ यांनी मांडली आहे. माता रमाई भीमराव आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून शनिवारी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नगरसेवक नितीन निगळ यांच्या हस्ते माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना नगरसेवक निगळ म्हणाले की, स्वच्छता ही केवळ मनपा कर्मचाऱ्यांची जबाबदारी नसून लोकप्रतिनिधींनी स्वतः पुढे येऊन आदर्श निर्माण केला पाहिजे. त्यामुळे महिन्यातील दोन दिवस नगरसेवक स्वतः लोकसहभागातून स्वच्छता मोहीम राबवतील अशी संकल्पना त्यांनी मांडली. या उपक्रमास प्रभागातील नगरसेविका सविता काळे, मानसी योगेश शेवरे, सोनाली तुषार भंदुरे यांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला आहे. लोकसहभागातून राबवली जाणारी ही स्वच्छता मोहीम महापुरुषांना खऱ्या अर्थाने आदरांजली ठरेल असा विश्वासही नगरसेवक नितीन निगळ यांनी व्यक्त केला आहे. कार्यक्रमास मनपा कर्मचारी, जॉगिंग ट्रॅकवरील क्रीडाप्रेमी तसेच महिला, पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी उपस्थित सर्व क्रीडापटू, खेळाडू, आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं त्या माता रमाई यांचा आज जन्मदिवस आहे आणि अतिशय चांगला योग आहे का ज्या मातेने एक आपला महापुरुष घडवला. तसं आपल्या इथे या ठिकाणी या ग्राउंडवरती येणारा प्रत्येक तरुण एक आशेने येतो. उद्या आपण पी एस आय असेल, I P S असेल, अधिकारी, क्रीडा अधिकारी काही ना काही होण्याचं स्वप्न बघून तो इथं आलेला असतो. मी सुद्धा या ग्राउंडवरती लहानचा मोठा झालेलो आहे आणि मी बघितलेलं आहे की काम करत असताना या ठिकाणी नगरसेवकांनी काम केलं पाहिजे, तो नगरसेवक काम करत नाही, अधिकारी काम करत नाही. पण आपली या ठिकाणची लोकसंख्या दोन तीन लाख सातपूर प्रभागात आहे आणि कर्मचारी दहा पंधरा कर्मचारी असतात. तर मा मी या ठिकाणी आल्यानंतर सचिन, त्यानंतर या ठिकाणी सकाळी मॉर्निंग ग्रुपचे सर्वच प्लेयर आहे, आम्ही अशी त्यांना एक सूचना मांडली की या ठिकाणी हे ग्राउंड आपलं आहे, ज्याप्रमाणे आपण आपलं घर आपल्या आपल्या घरात आपण आपला परिसर स्वच्छ ठेवतो त्याप्रमाणे आपलं ग्राउंड देखील ठेवलं पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक महिन्याच्या एक शनिवार असेल, दोन किंवा रोज तुम्हाला वाटलं कुठं कचरा पडलेला आहे उचलून जर घेतला तर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवरती ताण येणार नाही. आणि आपण जर समजा बिस्किट खाल्लं तर ते रॅपर खाली न टाकता खिशात ठेवून आपण या ठिकाणी सर या ठिकाणी एक आपण तो गाडा असतो कचऱ्याचा तो ठेवला, डस्टबिन ठेवला तर त्याला एक चांगलं या मुलांना एक त्याचा उपक्रमाचा फायदा होईल. आणि आपण या ठिकाणी प्रत्येक जण येतो, आपण एखाद्या प्रायव्हेट व्यायामशाळेत प्रायव्हेट ग्राउंडवर जर गेलो तर आपल्याला एक एक दोन दोन हजार रुपये त्या ठिकाणी फी द्यावा लागते. आणि या ठिकाणी आपल्याला एवढं मोठं महानगरपालिकेचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी उपलब्ध आहे, पण याची काळजी आपण स्वतः घेतली पाहिजे आणि त्याची सुरुवात आपण स्वतःपासून केली पाहिजे. मी स्वतः देखील या ठिकाणी श्रमदान करणार आहे आणि ही मोहीम फक्त एक उपक्रम आणि दिखावा म्हणून न करता प्रत्येकाने शनिवारी या ठिकाणी एक अर्धा तास एक तास, आज वीस कर्मचाऱ्यांना हे ग्राउंड साफ करायला दोन तास तीन तास लागतील, पण आपण प्रत्येकाने फक्त वीस पंचवीस मिनिटं दिले तरी आपलं ग्राउंड साफ होईल. म्हणून प्रत्येकाने यात सहभाग घ्यावा आणि आपण आपलं स्वतःचं कर्तव्य म्हणून या उप उपक्रमात सहभागी व्हावं. प्रभाग अकरा मधील सर्व नगरसेवकांच्या वतीने ही मोहीम आपल्या प्रत्येक ठिकाणी, हे ग्राउंड असेल, जिजामाता ग्राउंड असेल किंवा आपल्या भागात येणाऱ्या प्रत्येक ग्राउंडमध्ये आपण घेणार आहोत. या ठिकाणी आपण सहभागी व्हावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नगरसेवक बाळासाहेब निगळ, तसेच सगळे क्रिकेटप्रेमी, खेळाडू, काही ट्रेनर, सगळ्यांचं स्वागत करतो नाशिक महानगरपालिकेतर्फे. मला या निमित्ताने एक आपल्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे, ज्याच्यावर आम्ही आता खूप जोरात काम सुरू केलेलं आहे. आपण बघा, आता हे सगळं हे एन्व्हायरमेंटसाठी काम करत आहे, म्हणजे स्वच्छता करतोय, पण त्याच्या पलीकडे पण अजून एक काम आपल्याला फार गरजेचं आहे आपल्या शहरासाठी किंवा नाशिकसाठी. तसं ओला कचरा आणि सुका कचरा ही कन्सेप्ट जोमाने नागरिकच करू शकतात. कारण जर ते जर आज जर आपण जर केलं नाही, ओला वेगळा आणि ओला कचरा वेगळा आणि सुका कचरा वेगळा, तर उद्या आपण नुसतं इथं आरोग्य कमवून उपयोग नाही होणार, कारण आपल्याला ते कचऱ्याची विल्हेवाट पण लावायची आहे. त्याच्यामुळं आपलं एन्व्हायरमेंट पूर्ण प्रदूषित होत आहे. ओला कचरा आणि सुका कचरा याच्यासाठीच आपल्याला राबवायचा आहे. का त्याचे कचऱ्याचे आमच्याकडे आता नुसते डोंगर तयार होत आहे, जो मिक्स कचरा आल्यामुळे, त्याच्यामुळं आपल्या आरोग्यास फार घातक होणार आहे. आज आमच्या एक पण कॅपॅसिटी संपत आलेली आहे, का डोंगर किती तयार करणार कचऱ्याचे. त्याच्यासाठी नागरिकांनी ना जी घंटागाडी आमची तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे, तर सगळ्यांनी माझी माझी विनंती सगळ्यांना अशी आहे का प्रत्येक आपली महिला जे असं म्हणजे भगिनी असेल तिला सांगावं की तू ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा करून फार गरजेचं आहे. कारण आपली जी पुढची पिढी आहे तिला घडवण्यासाठी आपल्याला आपल्याला जे आज मिळालंय ते आपल्या पूर्वजांनी जतन करून आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. पण तसं आपल्या पिढीला, पुढच्या पिढीसाठी आपल्याला पण काही कर्तव्य आहेत, ते आपल्याला फार गरजेचे आहे. कारण ओला सुका आज जर आपण तयारी केली नाही तर त्याला आत्ता तयारी केली तर पाच वर्ष लागेल रिझल्ट मिळायला. त्याच्यामुळं आज फार गरजेचे आहे. फक्त नुसतं कचऱ्याकडे बघू नका, म्हणजे तो कचरा आहे त्याच्या, पण त्या कचऱ्यापासून जर व्यवस्था झाली नाही तर ती आपल्या प्रत्येकाच्या आरोग्याला घातक ठरणार आहे आणि आपलं पर्यावरण पण भविष्यात जाऊन नष्ट होणार आहे. म्हणून कचऱ्याला लाईटली घेऊ नका.
तो कचरा टाकायला देखील कानकूच करेल किंवा मागं पुढे बघेल की नाही, हा कचरा आपल्यालाच उचलायचा आहे. तर खूपच चांगला उपक्रम बाळाभाऊ यांनी आम्हाला सुचवला, त्यासाठी त्यांचे अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि भावी आता जी भरती येणार आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.